तुमच्या स्किनवरती जर काळपटपणा असेल, वांग असतो बऱ्याच स्त्रियांना, तर मग त्याच्यासाठी ही व्हिटॅमिन सीची रेंज तुम्ही नक्की घेऊ शकता.
अगर तुम्हाला स्किनमध्ये ग्लो पाहिजे, रेंज आहे.
ही ऑलरेडी लिपस्टिक अफोर्डेबलच आहे आणि डिस्काउंट मिळून तर तुम्हाला अजून स्वस्तात मिळणार आहे.
आफ्टर अफोर्डेबल आहे. हां, अजूनही 270 आफ्टर डिस्काउंट आहे.
के बाय कटरीना हा कॅटरीना कैफचा ब्रँड आहे आणि त्यामध्ये नेमकी काय व्हेरायटी आहे आपण आता ती बघूयात.
सगळे कस्टमर यूज नाही करत. आता कस्टमर काही बोल्ड मेकअप करतात.
बरोबर. खूप सुंदर बॉडी मिस्ट आहे ते, मी लवकरच रिव्ह्यू घेऊन येईन. मुंबईतल्या फेमस crawford market मध्ये मेकअपचं सगळं सामान अगदी स्वस्तात आणि होलसेल रेटमध्ये कुठे मिळतं जाणून घ्यायचंय, चला मी दाखवते. Let's go. So RR beauty वर्ल्डमध्ये मी आलेली आहे आणि इथे कॉस्मेटिक्सची भरपूर व्हेरायटी मला पाहायला मिळते. इथे ना ॲक्च्युली सगळे ब्रँड्स अवेलेबल आहेत आणि प्रत्येक ब्रँडसाठी इथे वेगवेगळा काउंटर आहे. सो आपण आता काय करणार आहोत, इथला प्रत्येक काउंटर आपण बघूया आणि तिथे नेमके काय काय प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत ते पाहूयात. सो स्टार्ट करूयात. सर्वात आधी आपण भारतातला सर्वात पॉप्युलर ब्रँड म्हणजे लॅक्मेच्या काउंटरवरती आपण आहोत. माझ्यासोबत आता इकडे पूजा आणि शायना आहेत. तर काय काय प्रोडक्ट्स तुमच्याकडे अवेलेबल आहेत?
मोस्टली प्लस हे ब्लरिंग प्रायमर आहे लॅक्मेचा.
ओके.
हे ब्लर इफेक्ट अँड जर शाईन करतं फेसवरती.
अच्छा
अँड सेकंड आहे हे ॲब्सोल्यूट प्रायमर, ॲब्सोल्यूट मूस फिनिशिंग आहे याचा.
अच्छा, हे फाउंडेशन सारखं आहे का?
हा, फाउंडेशन लुक देत आहे. आणि बेस्ट ऑफ मूवी, हे दोन्ही प्रोडक्ट खूप मुव्हिंग आहेत.
ओके. अच्छा, आणि अजून काय काय रेंज आहे?
आणखी याची ही सनस्क्रीन मोस्ट तुम्हाला माहितीच असेल, लॅक्मेची sunscreen खूप खूप मुव्हिंग आहे.
Right, yes yes yes.
हां, याच्यामध्ये टिंटेडही येते, जेल पण येते आणि लोशन पण येतं. हां, all skin type आहे.
Okay, सगळ्या स्किन टाईपसाठी.
हां, स्वेट प्रूफ ते पण.
नेक्स्ट काय?
नेक्स्ट याचं आयकॉनिकचं हे काजळ, जे खूप मुव्हिंग काजळ आहे, सर्वांना आवडणार असं आहे ते.
ओके, येस,
म्हणजे सुपर मतलब जेड ब्लॅक.
हो, राईट राईट, एकदम जेट ब्लॅक आहे.
हां, एकदम जेड ब्लॅक आहे.
येस, त्यामुळे तुम्हाला एकदम असा डार्क लुक मिळणार आहे.
हां, डार्क लुक मिळतो, डीप ब्लॅक
इथे लिहिलंच आहे डीप ब्लॅक. आणि आयकॉनिकचे काजल जी I range आहे ती फेमसच आहे आयकॉनिकची.
फेमस आहे आयकॉनिकची. हो, आता आणखी हे आहे ॲब्सोल्यूट लायनर. हे तुम्हाला मी अप्लाय करून दाखवते थोडंसं.
लाईनर, ओके.
एकदम जेड ब्लॅक आहे तो.
वन स्वाईप मध्ये छान कलर येतोय
वन स्वाईप मध्येच, वन स्ट्रोक ऍप्लिकेशन मध्ये म्हणजे अप्लाय करायला इझी आहे.
आणि हे अप्लाय करायला पण इझी आहे, त्याचा ब्रश एकदम पातळ आहे.
हो, एकदम हे आहे, फाईन टिप सारखा आहे ब्रश बघ.
Right,
आणखी ही एक लॅक्मेची न्यू रेंज आहे, हे न्यू लॉन्च आहे, लिप मूज लिपस्टिक.
okay, liquid lipstick.
हा,
Okay
ये देखो, मैंने भी यही अप्लाई किया।
खूप छान अप्लाय आहे
ये मूस फॉर्मूला जब आपके लिप
okay,
ऍप्लिकेशन, तुम्ही बघू शकता.
पे लगता है ना, वो सेट हो जाता है।
एकदम एकदम मूज फॉर्मॅट मध्ये आहे, इझिली.
हा हा हा, एकदम लाईट वेट आहे.
हा, लाईट वेट आहे एकदम,
राईट राईट. हा हा हा, बऱ्याचशा अशा लिपस्टिक्स असतात ज्या खूप हेवी फील होतात किंवा असं ते पोपडे वगैरे त्याचे लिप्स वरती जमा होतात, पण हे खूप अजिबात ड्राय नाहीये.
ड्रायनेस फील करतं, तसं नाहीये. खूप एकदम
आणि हा जो कलर त्यांनी मला लावलाय तो ऑलमोस्ट सगळ्या स्किन टाइप्सला सूट होईल.
सगळ्या स्किन टोन वरती जाण्यासारखं आहे.
येस. आणि प्रत्येक याची तुम्ही कॉस्ट सांगू शकता आणि किती टक्के डिस्काउंट आहे अंदाजे?
हा, मूज वरती 899 MRP आहे.
ये 899 इसकी MRP, इसमें आपको 35%
35.
35% येणार.
ऑफ मिलेगा।
ओके, बराच बराच डिस्काउंट तुम्हाला मिळतोय आणि इथे येऊन तुम्ही सगळेच प्रोडक्ट, सगळे तुमचं मेकअप किट जे आहे ते संपूर्ण इथे येऊन तयार करू शकता.
हां, हे तुम्हाला 584ला आफ्टर डिस्काउंट मिळेल. म्हणजे सगळ्याची 899 रेंज आहे याची.
ओके, याची MRP काय सांगितली? ओके, अच्छा.
MRP 899, after discount तुम्हाला 584ला पडेल.
सो इथे हे जे काजळ आहे ना एल18चं किंवा एल18चे जे पण प्रोडक्ट्स आहेत ना, तुम्ही समजा जर कॉलेज स्टुडंट असाल किंवा तुमचा नवीन जॉब असेल तर तुम्ही नक्कीच हे तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे, कारण की हे खूप अफोर्डेबल रेंजमध्ये येतं. त्यानंतर लॅक्मेचं जे काजळ किंवा मस्कारा आयलायनर आहे त्याची L18पेक्षा थोडीशी जास्त प्राइस आहे. मस्कारा का क्या प्राइस है इसके?
450.
ओके, आणि यावरती तुम्हाला डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे.
450 आहे.
काजळ का भी कितना है?
199 है इसका।
199. Okay.
After discount 169 में मिलेगा ये।
ओके, सो सगळ्या प्रोडक्ट्समध्ये ऑलमोस्ट तुम्हाला डिस्काउंट मिळतच आहे. आणि सनस्क्रीनची काय प्राइस आहे?
सनस्क्रीन तुम्हाला 599 MRP आहे,
599।
ओके, अच्छा.
550 MRP आहे. आफ्टर डिस्काउंट तुम्हाला 35%ने तुम्हाला 358 आफ्टर डिस्काउंट 358ला पडेल.
ओके, सो बरंच डिस्काउंट मिळतंय तुम्हाला सनस्क्रीनमध्ये पण.
हो.
आता लॅक्मेमधले सगळे प्रोडक्ट्स आपण बघितलेत, काय काय रेंज आहे किंवा काय काय व्हेरायटी आहे. आता नेक्स्ट आपण मेबलिनचा त्यांचा काउंटर आहे तिकडे जाऊयात आणि तिथे नेमकी काय व्हरायटी आहे ते बघूयात. सो आता मेबलिन हा ब्रँड ऑलमोस्ट सगळ्याच मुलींचा फेवरेट आहे, <laughs> त्यामुळे मेबलिनमध्ये यांच्याकडे काय काय रेंज आहे ते आपण बघूयात. काय काय रेंज आहे मेबलिनमध्ये?
मेबलिनमध्ये फिटमी रेंज आहे, तो की एकदम टॉप सेलिंग प्रोडक्ट आहे.
येस,
ते हर कोणच्या प्रत्येक कस्टमर पोरींकडे असतं. आणि हां, त्यानंतर आमचं हे न्यू लॉन्च आहे सुपर स्टे लुमी मॅट, ते रिसेंटली न्यू लॉन्च आले आहे.
असतोच, माझ्याकडे पण आहे. सुपर स्टे. ओके.
आणि ही आमची I category आहे, त्याच्यामध्ये काजल आहे, स्काय आहे, मस्कारा आहे आणि कलोसल मस्कारा आहे.
अच्छा. राईट.
आणि त्याच्यामध्ये इन्क्लूड न्यू लॉन्च आले आहे कलर प्ले लायनर, त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स आहे आणि ते टोटली वॉटरप्रूफ आहे.
अच्छा.
आता टीन हां सुना त्याच्यात गोल्डन आहे, पिंक आहे, लाईट ब्लू आहे, व्हाईट आहे, लाईट पर्पल ब्लू आहे, म्हणजे व्हरायटी आहे.
खूप सुंदर कलर्स आहेत हे, पर्पल, व्हाईट, ब्ल्यू आहे. राईट.
त्यानंतर आमच्या टॉप सेलिंग प्रोडक्ट आहे लिपस्टिक, त्याच्यामध्ये सुपर स्टे वायनल इंकमॅट, ते खूप खूप आता चाललं आहे, लेटेस्ट आहे आणि एकदम म्हणजे खूप हां.
भरपूर सेल होत आहे. येस.
आणि त्यानंतर सुपर मॅट इंक मॅट आहे, ते तर मॅट आहे, ते पण आमचा म्हणजे टॉप सेलिंग प्रोडक्ट आहे लिप कॅटेगरीमध्ये.
अच्छा. मला वाटतं आता पावसाळ्यासाठी वगैरे हे बेस्ट आहे.
हां, एकदम वॉटरप्रूफ कस्टमरला पाहिजे असेल तर ते कस्टमर हेच बाय करतात.
हं, हं, हं.
आणि ह्याची प्राईस 649ची आहे आणि डिस्काउंट आम्ही 18 to 45% discount आहे त्याच्यामध्ये.
याची प्राइस काय आहे? अच्छा, आणि डिस्काउंट किती टक्के साधारण? ओके, प्रत्येक प्रॉडक्टवरती अगदी 45% डिस्काउंट आहे.
हां, हो,
त्यामुळे डिपेंड करतं तुम्ही कोणता प्रोडक्ट घेताय आणि त्यानुसार तुम्हाला ते डिस्काउंट मिळेल.
हां.
सुपरस्टे फाउंडेशन आणि याची प्राइस काय आहे?
हे आम्हाला याच्यामध्ये 799 प्राईस आहे आणि हे प्रायमर जे 619चं आहे आणि जे फाउंडेशन आहे फिटमीचं ते 647चं आहे.
हां.
आणि आमचं न्यू आहे स्काय आहे मस्कारा, तो वॉल्यूम प्लस लेंथनिंगसाठी आहे.
ओके.
पार्टी लुकसाठी पण तुम्ही यूज करता किंवा डेली पाहिजे.
राईट.
आणि हे टोटली वॉटरप्रूफ आहे, स्मज proof आहे, म्हणजे तुम्ही पावसामध्ये पण वेअर करू शकता.
Right, right, right.
All season you can wear it असं आहे ते.
Right, right. आता मेबलिनमध्ये नेमकी काय काय व्हेरायटी आहे आणि काय रेंज आहे ते आपण बघितलंय. आता आपण लॉरियल या ब्रँडकडे वळूया आणि नेमकं लॉरियलमध्ये यांच्याकडे काय काय रेंज आहे ते बघूया.
लॉरियलमध्ये स्किन केअर पण आहे आणि प्लस मेकअप पण आहे, दोघंही आहे.
ओके.
अगर कस्टमर मेकअप स्किनमध्ये टॉप सेलिंग प्रोडक्ट आमचा न्यू लॉन्च जो आला आहे जी ग्लायकोलिक ब्राईट, ये ना स्पेशली ज्याची स्किन टॅन झाली आहे, डल झाली आहे, अनइवन स्किन आहे, पिगमेंटेशन आहे, डार्क स्पॉट आहे, स्पेशली त्यासाठी आहे.
ओके. ओके.
याच्यामध्ये face wash, eye cream, serum, day cream आणि नाईट हे फुल रेंज आहे. म्हणजे हे फुल एक रिजिम आहे.
ओके. आता स्किन केअरचं यांचं रेंज आपण बघितली. आता मेकअपमध्ये नेमके काय काय रनिंग प्रोडक्ट्स आहेत ते बघूयात.
मेकअपमध्ये टॉप सेलिंग प्रोडक्ट इन्फॅलेबल फाउंडेशन आहे, तो 32 आवर्स आहे.
हां, येस.
त्यामध्ये इन्फॅलेबल कन्सिलर येतं, इन्फॅलेबल कॉम्पॅक्ट आहे आणि ले मॅट लिपस्टिक आहे जे न्यू लॉन्च आहे, ते 24 आवर्स स्टे करते, वॉटरप्रूफ अँड स्मज फ्री आहे.
ओके.
हे एनी सीझन तुम्ही वेअर करू शकता.
राईट.
म्हणजे काय काय कस्टमर जर मला मी लिपस्टिक लावते तर मी खाल्ल्यानंतर त्याच्यात निघून जाते, तर मला अशी लिपस्टिक पाहिजे तर फुल डे राहू शकतो, मी काही खाल्लं पिलं निघणार.
निघून जाते लिपस्टिक. येस. ओके.
तर त्यासाठी लॉरियलनी न्यू लॉन्च काढलं ले मॅट लिपस्टिक, जे टोटली वॉटरप्रूफ आहे, स्मज फ्री आहे.
ही ओपन करून दाखवू शकता का?
हां, आणि एकदम लाईट वेटेड आहे, लावलं ना तसं वाटणार नाही की तुम्ही काहीतरी लावलं आहे.
ओके.
आणि टेक्स्चर पण एकदम क्रीमी आहे, वन स्ट्रोक ॲप्लिकेशन आहे आणि स्मूथ आहे.
हां, छान पिगमेंटेशन आहे.
आणि जे वॉन्ड आहे ना, तुम्ही फ्लेक्सिबल आहे, कसं पण तुम्ही यूज करता, तुम्हाला जे लिप्सच्या शेपमध्ये तुम्ही करू शकता त्याला असं.
ओके. मस्त. ओके.
आणि हे न्यू लॉन्च मस्कारा आहे,
ओके.
पॅरोनामा New Mascara आहे.
Panorama. Yes.
हे छोट्या लॅशेसपासून मोठ्या लॅशेसला टोटली वॉल्यूम देतं आणि हे टोटली Waterproof आहे, स्मज प्रूफ आहे.
Okay.
तुम्ही
म्हणजे फेक लॅशेसचा इफेक्ट येतो त्याने?
तसं तसं corner to म्हणजे आपली काय काय
Corner to corner lashes को वॉल्यूम देता है वो।
ओके.
मस्कारा छोट्या कॉर्नरपासून नाही होत, ते छोट्या कॉर्नरपासून तुम्हाला मोठ्या कॉर्नरपर्यंत ते वॉल्यूम देतं.
Right, right. अच्छा. म्हणजे तुमचे संपूर्ण लॅशेस याच्यामध्ये
लॅशेसला
It is also flexible,
cover होणार आहेत. Okay.
Flexible.
corner to corner lashes को वॉल्यूम देता है।
सुपर्ब.
वाटरप्रूफ है, हाइड्रोफ्यूज है।
इसका रेंज क्या है?
इसकी MRP 999 है।
999
999 आहे. ओके. तुम्हाला कोणतंही प्रोडक्ट घेतलं तरी डिस्काउंट मिळणार आहे.
डिस्काउंट आहे.
या स्किन केअरची जी रेंज आहे ग्लायकोब्राईट, त्याची प्राइस रेंज काय आहे ऑलमोस्ट सगळे मिळून?
सगळे वेगळे. फेस वॉश आहे 329चा आहे, सीरम आहे 699चा, I Serum 699चा आणि फेस सीरम तुम्हाला 749चा आहे आणि day
ओके. ओके.
Day cream 729।
cream 729, night cream 729, असं वेगवेगळे MRP आहे.
अच्छा. ओके. आणि याचं?
ह्याचं पण, हे पण 999चं आहे सीरम.
हां.
999ची क्रीम आहे. आय क्रीम 899 आणि
899,
अच्छा.
फेस वॉश तुम्हाला 379चा आहे.
379.
ओके. सो बरीच इथे लॉरियलमध्ये आपण बरीच स्किन केअर रेंज सुद्धा बघितली आणि त्यांची हां.
आणि जो इन्फॅलेबल जो रेंज आहे आमचा, तो फुल कव्हरेज आहे.
राईट.
हां, कस्टमरला एकदम वन टाईम म्हणजे एकदम काय वेगळं लावायची नाही, जे वन टाईममध्ये लावून त्याला कव्हरेज पाहिजे, तर तुम्ही ह्या फाउंडेशन कॉम्पॅक्ट लावून ते फुल कव्हरेज एकदम.
हां, हां, हां. म्हणजे हे जर तुम्ही लॉरियलचा फाउंडेशन घेतलं तर तुम्हाला प्रॉपर कव्हरेज मिळणार आहे. सो तुम्हाला जर एखादा लग्न अटेंड करायचं आहे, महत्त्वाचा इव्हेंट आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला अगदी प्रॉपर मेकअप करायचा आहे, त्यासाठी हा एकदम बेस्ट ऑप्शन आहे.
हो,
कारण तुमच्या चेहऱ्यावरचे सगळे डाग, काळपटपणा, जी पण तुमची अनइवन स्किन आहे ती प्रॉपरली याने लपली जाणार आहे. आणि हे पावडर foundation आहे.
इवन तो आमचा कॉम्पॅक्ट आहे, 2 in 1, 2 in 1 आहे, फाउंडेशन कॉम्पॅक्ट आहे.
हां. ही पावडर ना जे लोक ऑफिसला वगैरे जातात किंवा ज्यांना जास्त मेकअप करायला आवडत नाही ना, त्यांच्यासाठी एकदम बेस्ट आहे. कारण फक्त कॉम्पॅक्ट पावडर आपण जशी लावतो तशी ही पावडर फेसवरती लावायची आहे आणि बऱ्यापैकी कव्हरेज तुम्हाला मिळून जातं.
मॅट.
तर लॉरियलची रेंज आपण बघितली आहे. आता नेक्स्ट आपण के ब्युटीमध्ये नेमके काय काय प्रोडक्ट्स आहेत ते बघूया. के बाय कटरीना हा कॅटरीना कैफचा ब्रँड आहे आणि त्यामध्ये नेमकी काय व्हेरायटी आहे आपण आता ती बघूयात. सो सर्वात रनिंग प्रोडक्ट काय आहे आता सध्या?
सगळ्यात रनिंग प्रोडक्ट याच्यामध्ये हे आहे, फाउंडेशन आहे.
फाउंडेशन. ओके.
हो, हा क्रीमी बेसमध्ये आहे.
अच्छा, हा ऑल स्किन टाईपसाठी आहे ना?
ऑल स्किन टाईप आहे.
ओके. के ब्युटीचं.
फेसवर लावल्यावर एकदम लाईट वेट आहे, पूर्ण चेहऱ्याला कव्हरेज देतो.
अच्छा.
त्यात पॅची पॅची काळपट दिसत नाही, तसा मेकअप आहे ते.
ओके. हां, हां, हां. ओके.
आणि त्याच्यानंतर आपल्याकडे आयशॅडो पॅलेट आहे, हे खूप रनिंग आहे.
अच्छा.
हां, हे आपण नेहमी पण जसं
हे ओपन करून दाखवू शकता? खूप सुंदर कलर्स आहेत यामध्ये आणि शिमर सुद्धा आहे आणि दुसरे नॉर्मल जे मॅट फिनिश आहे ना?
मॅट फिनिशिंग पण आहे आणि हे आपण लग्नासाठी पण यूज करू शकता आणि पार्टी वेअरसाठी पण यूज करू शकतो.
हां. या पॅलेटमध्ये बरंच आहे.
दोन्ही या पॅलेटमध्ये दोन्हीच कलर आहे,
हां. पार्टीला जाताना सुद्धा तुमच्यासाठी हे पॅलेट बेस्ट आहे.
यूज करू शकतो.
लग्न अटेंड करताय किंवा आता श्रावण महिना सुरू होतोय आणि आता फेस्टिव्ह सीझन चालू झाल्यामुळे आपण फेस्टिवल्समध्ये सुद्धा मेकअप करतो. सो त्यासाठी सुद्धा हे पॅलेट बेस्ट आहे.
बेस्ट आहे.
लाईट मेकअपसाठी सुद्धा आणि डार्क मेकअपसाठी सुद्धा.
काय त्याच्यानंतर आपल्याकडे काजळ आहे.
ओके.
हा काजळ खूप चांगला आणि डोळ्यांवर खूप मस्तपैकी दिसतो, लावण्यावर एकदम डार्क आहे.
डार्क डार्क लुक येतो का? ओके.
हा, वन स्ट्रोकमध्ये एकदम मस्त दिसतो.
मस्त. आणि याची प्राइस रेंज काय आहे या फाउंडेशनची?
आणि आपल्याकडे लिपस्टिक आहे आणि ही लिपस्टिक याची या फाउंडेशनची 1299.
ओके. 1299 आणि याच्यामध्ये डिस्काउंट आहे, राईट?
आयशॅडो पॅलेटची 16% डिस्काउंट आहे. आयशॅडोची पॅलेट आपल्याकडे 1799ला आहे.
ओके.
आपल्याला डिस्काउंट करून हे 115 115मध्ये येऊन जाईल.
ओके, ओके. चालेल. आणि हे
काजळची प्राईस आहे 625.
अच्छा, आणि याच्यामध्ये पण अच्छा, म्हणजे बऱ्यापैकी डिस्काउंट तुम्हाला मिळतंय प्रत्येक प्रोडक्टमध्ये.
डिस्काउंट करून 60% 525ला आपल्याला येईल. हां, आणि हे आहे लूज पावडर आपल्याकडे होऊ शकतात.
अच्छा, तर याची रेंज काय आहे?
8 4.
849. Okay. So प्रत्येक प्रोडक्टमध्ये तुम्हाला डिस्काउंट मिळतच आहे, त्यामुळे बऱ्यापैकी स्वस्त पडत आहेत सगळे प्रोडक्ट्स.
त्याच्यानंतर आपल्याकडे आहे इल्युमिनेटर प्रायमर.
ओके.
हे फक्त आपण असंही लावू शकतो, ज्यांना पावडर नाही लावायचं असतं ते असंही यूज करू शकतात, फक्त शाईन देणार फेसवर, हायलायटर सारखं असं.
अच्छा. हां, म्हणजे हायलायटर सारखी चेहऱ्यावरती सुंदर अशी शाईन येते याने. आता नेक्स्ट इथे आहे नायकाचं काउंटर. त्यामध्ये.
नायकामध्ये ऑलरेडी मोस्ट ऑफ रनिंग he lipstick आहे, चाय लिपस्टिक. खूप रनिंग शेड आहे हा.
ओके. चाय, हां, माहिती आहे मला.
हां, खूपच रनिंग आहे, सगळ्यांनाच माहिती असेल, पॉप्युलर आहे.
येस, पॉप्युलर आहे. हां.
आणि त्याच्यानंतर झालं तर हा एक कमी रेंजमधला ही एक लिपस्टिक जी कस्टमरला म्हणजे अफोर्डेबलही आहे आणि युजफुलही आहे.
अच्छा. हां, हां, हां.
ही क्रीमी आहे आणि ही पण खूप मुव्हिंग आहे. हा शेड तर याचं your latte, your latte आणि 675 आहे.
ओके, याचा शेड कोणता आहे? okay, आणि याची प्राइस काय? ही लिक्विड आहे ना?
हे तुम्हाला डिस्काउंट करून 554ला येईल.
ओके, 675 MRP आहे आणि डिस्काउंट करून 554ला मिळत आहे, म्हणजे बरंच डिस्काउंट मिळतंय.
554ला येईल. हो, बराच डिस्काउंट आहे.
आणि याची प्राइस काय?
ही 329. हां, आफ्टर अफोर्डेबल आहे.
329. म्हणजे ही ऑलरेडी लिपस्टिक अफोर्डेबलच आहे आणि डिस्काउंट मिळून तर तुम्हाला अजून स्वस्तात मिळणार आहे.
हां, अजूनही 270 आफ्टर डिस्काउंटला येईल हे.
येस, 270 म्हणजे बऱ्याच कमी प्राइसमध्ये तुम्हाला लिपस्टिक मिळून जाते.
हो, आणि त्यानंतर आहे हे सगळ्यात मुव्हिंग नायकाचं प्राईम, ऑल स्किन टाईप आहे.
त्यानंतर कोणते प्रोडक्ट्स आहेत? अच्छा.
ज्यांची ओपन पोज आहे त्यांच्यासाठी अप्रतिम आहे हे. Because जे काही ओपन पोज असतं ना ते याने ब्लर होऊन जातं आणि ते दिसूनही येत नाही.
हां, हां, हां.
तुम्ही जो काय मेकअप करता तो इझिली ब्लेंडही होतो आणि लास्टिंगही छान देतो तुमच्या फेसवर.
ओके. म्हणजे मेकअप केल्यावरती स्किनवरती टेक्स्चर दिसतो तो दिसणार नाही, बऱ्यापैकी ब्लरिंग इफेक्ट मिळेल.
दिसणार नाही. हो, बऱ्यापैकी ब्लरिंग इफेक्ट करेल.
ओके, नेक्स्ट कोणतं?
त्याच्यानंतर आहे ही नायकाची मस्कारा, जी अफोर्डेबल आहे खूपच.
हां.
ही एक म्हणजे इन्ग्रेडियंट सेम आहे, ब्रशमध्ये फक्त डिफरन्स आहे आणि MRP वाईज जो कस्टमरला अफोर्डेबलही पडतं घेण्यासाठी आणि म्हणजे कसं एक ॲप्लिकेशनही छान आहे याचं.
अच्छा. अच्छा, काय रेंज आहे याची?
जसं का याची आहे 449ची MRP आहे. हां, हे वेगवेगळे आहे, जसं की हे आहे व्हॉल्यूमसाठी, दुसरं आहे की लेंथिंगसाठी आणि हे आहे कर्लिंगसाठी.
ओके. अच्छा. अच्छा. सो 3 वेगवेगळ्या प्रकारचे मस्कारा तुम्हाला मिळत आहेत.
याचं सांगू का?
हे डिस्काउंट होऊन किती मिळतं याचं?
हे तुम्हाला डिस्काउंट 368ला येईल आफ्टर डिस्काउंट.
अच्छा, सो अगदी स्वस्तात मिळतोय तुम्हाला मस्कारा.
हां,
नेक्स्ट हे काजळ आहे.
नेक्स्ट आहे हे काजळ आहे.
ओके.
हे नायकाचं मोस्ट ऑफ मुव्हिंग काजळ आहे, आयर्न ब्लॅक काजळ, जे खूप कस्टमर असे आहेत जे याच्या नावाने येतात.
अच्छा.
हां, इझी एकदम वन स्टॉक ॲप्लिकेशन आहे, जेड ब्लॅक आहे, डार्क कडे आहे, विथ शॉर्पनर सोबत येते.
ओ, ओके. आणि डार्क कलर मिळतो अगदी. ओके.
आफ्टर डिस्काउंट 409ला हे येतं, 499 it's MRP.
अच्छा. सो बऱ्याचदा आपल्याला प्रश्न असतो की काजळ ना पसरतात, स्मज होतात, त्यामुळे तुम्हाला जर न पसरणारं चांगलं काजळ हवं असेल तर नायकाचं काजळ तुम्ही नक्की ट्राय करू शकता. त्यानंतर मस्कारा आपण बघितलेले आहेत.
त्यानंतर हां, मस्कारा भेटला. त्याच्यानंतर आहे कॉम्पॅक्ट, हा नायकाचा, यात हॅलोक्रोनिक ॲसिड आणि व्हिटॅमिन ई ऑइल आहे, जे स्किनला हायड्रेटिंगचं लुक देतो आणि स्किनला लाईट, म्हणजे कोणाची स्किन डार्क वगैरे पडते कॉम्पॅक्ट यूज केलं जसं याने होत नाही.
ओके. अच्छा. हां, हां. हां, होत नाही. ओके.
हां, आणि एकदम क्रीमी टेक्स्चर आहे जी इझिली ब्लेंडही होतं आणि जास्त क्वांटिटी घ्यायची गरजच नाही आहे तुम्हाला, खूप कमी क्वांटिटी इनफ आहे फेसवरती.
हं, हं. हां. राईट.
वन स्टॉक ॲप्लिकेशनमध्ये ते इझिली ब्लेंड होऊन जातं.
होऊन जातं.
आणि हा एक कमी रेंजमध्ये आहे, जसं कस्टमरला कमी रेंजमध्ये रेग्युलर यूज हवा असेल,
ओके.
हवं असेल तर.
अफोर्डेबल प्राइसमध्ये SPF 15 सोबत आहे हा.
अच्छा, याची प्राइस काय आहे?
हां, याची 259 MRP आहे.
खूप स्वस्त आहे हे.
खूप कमी रेंजमध्ये आहे.
आणि याची 629.
629, आफ्टर डिस्काउंट 516ला येणार हा.
हा, हे जरी थोडंसं याच्यापेक्षा एक्सपेन्सिव्ह असलं.
हां, हे नायकाचं फाउंडेशन आहे, खूप मुव्हिंग आहे हे.
अच्छा, येस.
हे एक ग्लॉसी लुक देतं, जे ऑल स्किन टाईपसाठी, सगळ्या स्किनसाठी, म्हणजे ऑल स्किन टाईपवरती सूट होण्यासारखं आहे.
अच्छा, सूट होतं. चालेल. सो नायकामधले बरीचशी रेंज आपण बघितली आहे. आता आपण पुढे त्यांचं शुगरचं काउंटर आहे तिकडे जाऊया आणि शुगरमध्ये नेमकी काय काय रेंज आहे ते बघूयात.
इथे जसं की ही ओपन पोर्स प्रायमर आहे, ओपन पोर्स मिनिमायझर, जे ऑल स्किन टाईप आहे, ज्यांची ओपन पोर्स असतात त्यांच्यासाठी बेस्ट ऑफ आहे हे.
ओके.
जे ओपन पोर्स जे काय असेल ते ब्लर करून टाकेल इफेक्टली आणि जे काय फाउंडेशन लुक वगैरे अप्लाय कराल, इझिली ब्लेंड होण्यासाठी खूप छान आहे.
अच्छा. हां. आणि मेकअप केल्यावर टेक्स्चर नाही दिसणार.
टेक्स्चर वगैरे नाही दिसणार.
राईट.
हा नाही. हां, नेक्स्ट आहे बनाना पावडर, जो ऑल स्किन टाईप आहे हा.
नेक्स्ट कोणतं प्रोडक्ट आहे? ओके. अच्छा.
हां, आणि याचं टेक्स्चरही स्मूथ टेक्स्चर आहे आणि ब्लरिंग इफेक्ट करतो हे.
ओके. सो सगळ्या स्किन टाईप, कोणतीही स्किन टाईप तुमची असो, तुम्ही ही बनाना पावडर यूज करू शकता.
मेकअप सेट करायला, हो. हां, आणि मेकअप सेट करायला हेल्प करतं हे.
ओके, मेकअप सेट होतो.
शुगरचा प्रोडक्ट, मुव्हिंग प्रोडक्ट आहे हा. हे आहे फाउंडेशन स्टिक शुगरची.
अच्छा.
हां.
सो हे खूप पॉप्युलर प्रोडक्ट आहे शुगरचं आणि ही स्टिक येते ती फक्त तुम्हाला हाताला, तुमच्या स्किनला लावायची असते.
पाठीमागे ब्रश.
मागे ब्रश सुद्धा अवेलेबल आहे ब्लेंडिंगसाठी आणि एकदम एकदम व्यवस्थित याने खूप चांगलं कव्हरेज मिळतो. हा शेड जो आहे तो माझ्या स्किनसाठी लाईट आहे. यामध्ये भरपूर शेड रेंज आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या स्किनसाठी तुम्हाला नक्की यामध्ये मिळेल आणि ॲप्लिकेशनसाठी सुद्धा हे फाउंडेशन खूप इझी आहे.
नेक्स्ट आहे हे मॉइश्चरायझर आहे इल्युमिनेटिंग. याच्यामध्ये 3 शेड येतात, पिंक येतो, एक गोल्डन येतो, आणखी एक सिल्वर येतो.
ओके.
त्याचे टेक्स्चर तुम्हाला मी दाखवते, एकदा बघून घ्या. खूप छान आहे हे, खूप कमी क्वांटिटी इनफ आहे तुमची.
हां, हां, हां.
सी, तुम्ही बघू शकता याचा लुक.
वाव, मस्त गोल्डन, खूप सुंदर ग्लो आलाय स्किनवरती.
हा गोल्डन, खूप छान गोल्डन लुक येतोय.
अच्छा, मेकअपच्या आधी हे फाउंडेशन तुम्ही नक्की वापरू शकता.
हो हो हो. किंवा युजली तुम्हाला फुल डे कधी जर तुम्हाला मेकअप नसेल करायचा, तुम्ही हे अप्लाय करूनही केलं तर फेस शाईन करेल तुमचा.
चेहऱ्यावरती शाईन येईल सुंदर, मस्त. त्यानंतर ह्या लिपस्टिक्स आहेत का?
नंतर हा, हे आहे क्रेऑन, शुगरचं most of moving running product आहे हा.
ओके. अच्छा. Yes, yes, yes. हां.
त्याचं टेक्स्चर तुम्हाला दाखवते मी. स्मूथ ऍप्लिकेशन एकदम वन स्ट्रोक ऍप्लिकेशन.
वाव, एकदम बटर सारखं आहे.
हो, बटरी इफेक्ट एकदम त्याचा.
येस, खूप छान आहे. डेली यूजसाठी हे जे क्रेयॉन्स आहेत ते सुंदर आहेत.
डेली यूज साठी. हो. नेक्स्ट हे काजळ आहे शुगरचं, फार मुव्हिंग काजळ आहे हे.
हा, कोहल काजल आहे ना हे?
हा, कोळ काजळ आहे.
हा, येस.
सी, तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर एकदम जेड ब्लॅक आहे.
हा, खूप छान आहे. हे काजळ मी वापरलंय, हे ऍक्च्युली खूप चांगलं आहे आणि एका स्वाईपमध्ये खूप चांगलं पिगमेंटेशन मिळतं आणि एकदम जेट ब्लॅक आहे आणि अजिबात ते हलत नाही किंवा पसरत नाही. त्यामुळे तुमची जर तक्रार असेल की काजळ लावलं की ते पसरतं, डोळ्यांच्या खाली येतं, तर हे काजळ तुम्ही नक्की ट्राय करू शकता. खूप सुंदर दिसतं ते डोळ्यांवरती.
हे फाउंडेशन आहे, हे न्यू लॉन्च आहे.
न्यू लॉन्च आहे शुगरचा, ऑल स्किन टाईप आहे.
ओके. अच्छा.
हे ग्लॉसी लुक देतो थोडंसं मॅट फिनिशिंग सोबत आणि टेक्स्चर एकदम लाईट वेट टेक्स्चर आहे, ऑल इन वन आहे.
अच्छा. ओके.
डेली वेअरही करू शकता तुम्ही.
या फाउंडेशनची प्राइस काय आहे?
याची प्राइस आहे 1199.
ओके.
याच्यावर तुम्हाला 21% लेस होणार.
अच्छा, आणि या फाउंडेशनची?
1199 सेम प्राइस आहे दोघांची. हो, दोघांची सेम रेंज आहे.
1199. ओके. आणि पावडर्सची प्राइस काय आहे?
पावडरची प्राइस 2649.
ओके. आणि प्रत्येक प्रोडक्टमध्ये यांच्या डिस्काउंट आहे, त्यामुळे तुम्हाला छान अफोर्डेबल रेंजमध्ये तुम्ही इथे येऊन मेकअप किट तुमची तयार करू शकता. आता प्लमच्या काउंटरवरती आपण आहोत आणि प्लम मोस्टली त्यांच्या स्किन केअरसाठी फेमस आहे, त्यामुळे यांच्याकडे नेमकी काय व्हेरायटी आहे आणि मेकअपचे पण काही प्रोडक्ट्स आहेत का ते आपण बघूयात. काय काय व्हेरायटी आहे प्लममध्ये?
प्लममध्ये फेस वॉश आहे, पण ते एक ऑइल टाईप स्किनसाठी आणि एक ऑइली स्किनसाठी आहे.
अच्छा.
आणि नंतर सेकंड आहे विटामिन.
याची प्राइस काय आहे?
याची प्राइस आहे 275. आणि हे न्यू रेंज आहे विटामिन सी.
ओके.
ते स्किन कस्टमरला पाहिजे, मला ग्लो पाहिजे एकदम, काय बोलतात ते, टॅनिंग असेल.
अच्छा. हां, हां, हां. टॅनिंग घालवायचं असेल.
त्याच्यानंतर हे सी टोनर आहे. ते जे आपण फेसवॉश केल्यानंतर आपले पोर्स ओपन होतात, तर त्याला मिनिमाइज म्हणजे त्याला ब्लॉक करायसाठी आपल्याला टोनर पाहिजे.
ओके. बरोबर. हां. राईट.
हे टोनर आहे ना विटामिन सी. त्यानंतर त्याला सीरम आहे.
अच्छा.
ही विटामिन सी सीरम आहे, ते आपल्या सेकंड लेअरमध्ये जाऊन वर्क करतं, म्हणजे डीपली वर्क करतात, आतमध्ये जाऊन वर्क करतात ते.
म्हणजे स्किनच्या आतमध्ये जातं ते सीरम. राईट. त्यामुळे तुमच्या स्किनवरती जर काळपटपणा असेल, वांग असतो बऱ्याच स्त्रियांना, तर मग त्याच्यासाठी ही व्हिटॅमिन सी ची रेंज तुम्ही नक्की घेऊ शकता.
अगर तुम्हाला स्किनमध्ये ग्लो पाहिजे, रेंज आहे. त्यानंतर मेकअप आहे.
ओके.
मेकअपमध्ये टॉप्स आणि प्रोडक्ट त्यांचा प्रायमर, फाउंडेशन आहे.
अच्छा.
हे इम्युलेटर आहे. अगर कस्टमरला ग्लो पाहिजे, पार्टी लुक पाहिजे किंवा त्यांना काहीच नाही, मला फक्त ग्लो पाहिजे, तर तुम्ही डायरेक्ट पण ते अप्लाय करू शकता.
ग्लो पाहिजे असेल स्किनमध्ये. अच्छा. सो मेकअप न करता तुम्हाला फक्त ग्लोईंग स्किन हवी असेल तर हे इल्युमिनायझर तुम्ही त्यांचं ट्राय करू शकता.
तर आपण
मी पुन्हा ह्याच्यावरती येते. याची प्राइस रेंज काय आहे?
इसके ऊपर अप टू मतलब वैसे तो हम 25 देते हैं, इसका
प्राइस
अच्छा.
प्राइस 375।
375 आहे आणि प्राइस रेंज पण खूप कमी आहे.
अच्छा, 375. हां.
आणि याचे डिमांडेड कस्टमर आणि प्लम एकदम फेमस आहे स्किन केअरसाठी.
ओके. राईट. आणि तुम्हाला डिस्काउंट सुद्धा मिळतंय.
डिस्काउंट मिळत आहे.
डिस्काउंट भी अच्छा ही है।
सीरमची MRP काय? 550 MRP आहे, पण 550 वरती सुद्धा तुम्हाला डिस्काउंट मिळतंय, त्यामुळे तुम्हाला अगदी स्वस्तात हे सीरम मिळतंय.
550 आहे, तुम्हाला डिस्काउंट आहे. आणि याच्यामध्ये कॉम्पॅक्ट पण येतं विथ SPF साठी, म्हणजे कस्टमर डायरेक्ट काय कस्टमरला डायरेक्ट कोणी मॉइश्चरायझर नाही लावत, ते डायरेक्ट कॉम्पॅक्ट लावलं तरी पण काही हरकत नाही, काही पण SPF आहे.
अच्छा. बरोबर.
आणि एकदम लाईट वेटेड आहे आणि ब्लेंडेबल पण आहे आणि इझी टू कॅरी पण आहे.
अच्छा. इझी टू कॅरी आहे. त्याच्यानंतर
त्यानंतर येतं मेकअप फिक्सर. आता कस्टमर बोलतो मला एकदम लॉंग लास्टिंग मेकअप पाहिजे, म्हणजे
अच्छा.
Hydration
म्हणजे गरमी हा नाही पाहिजे,
मेकअप निघाला नाही पाहिजे.
hydrate
त्यासाठी मेकअप फिक्सर आहे. ते तुमच्या मेकअपला लॉंग लास्टिंग प्लस स्किनला ग्लो पण करतात.
अच्छा. ओके.
त्यानंतर यांचा टॉप सेलिंग प्रोडक्ट आहे काजल. ते एकदम फेमस आहे, म्हणजे डिमांडेड कस्टमर आहे.
माझं फेवरेट प्रोडक्ट आहे हे. <chuckles>
One stroke application, totally waterproof आहे.
हां.
तुम्ही लायनर प्लस काजल पण यूज करू शकता.
येस.
असं स्मोकी लुकसाठी पण तुम्ही यूज करू शकता.
आत्ता मी डोळ्यांवरती हेच काजळ लावलंय आणि काजळाचा लुक तुम्ही बघू शकता.
हा,
माझं हे ऑल टाईम फेवरेट काजळ आहे, त्यामुळे मी तरी हे तुम्हाला हायली रेकमेंड करेन.
आणि हे प्लमचा लिप ग्लॉस आहे. म्हणजे लिप ग्लॉस कस्टमर काही म्हणजे सगळे कस्टमर यूज नाही करत.
ओके.
आता कस्टमर काही बोल्ड मेकअप करतात आणि आता ग्लॉसी फिनिश पाहिजे असतं तर तुम्ही हे ग्लॉस यूज करू शकता असे.
बरोबर. हां.
आणि टीनेजर कोणी पण यूज करू शकता.
आणि लिप ग्लॉसचा हल्ली ट्रेंड आहे.
हा, ट्रेंड आहे
तुम्ही बघत असाल बरेच इन्फ्लुएन्सर, सेलिब्रिटीज हल्ली लिप ग्लॉसेसच प्रेफर करतात.
करतात. म्हणजे ग्लॉसी फिनिशसाठी आता ग्लॉसी ट्रेंड चालू आहे, म्हणजे कस्टमरला ग्लॉसी लिपस्टिक जास्त.
त्यामुळे तुम्ही प्लमचं. येस. बरोबर.
त्यानंतर ही लिपस्टिक आहे, मॅट लिपस्टिक आहे. हे बुलेट फॉर्मॅटमध्ये आणि ते खूप सारे शेड्स आहे आणि एकदम इझिली अप्लाय होतात.
ओके.
असं हार्ड पण नाही की वन स्ट्रोक नाही, पण व्हेरी वन स्ट्रोकमध्ये इन्स्टंट कलर येतो त्याचा.
आणि या लिपस्टिकमध्ये SPF 30 सुद्धा दिसतोय मला.
हा,
सो तुमच्या लिप्सला सन प्रोटेक्शन सुद्धा मिळणार आहे. बॉडी मिस्ट मी स्वतः पर्सनली हे प्लमचं व्हॅनिला वाईब्स वापरते.
खूप सारे
माझ्याकडे यांचं बॉडी ऑइल सुद्धा आहे आणि ते खूप सुंदर आहे. मी लवकरच रिव्ह्यू करणार आहे प्लमच्या बॉडी मिस्टचा. ते असं लिटरली तुम्ही ते मारलं ना बॉडी मिस्ट की लोक तुम्हाला विचारणारच की तुम्ही कोणता परफ्यूम मारलाय.
छान की होता.
ऑफिसमध्ये मला सगळे विचारतात लोकमतमध्ये की तू कोणता परफ्यूम मारतेस.
लास्टिंग भी अच्छी है, लास्टिंग भी
खूप सुंदर बॉडी मिस्ट आहे ते. मी लवकरच रिव्ह्यू घेऊन येईन. खूप छान रेंज आहे, तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आता तुम्हाला एकदम स्वस्तात मेकअप हवा असेल ना तर हा कलर इसेन्सचा काउंटर तुमच्यासाठी आहे. काय काय रेंज आहे कलर इसेन्समध्ये?
ही आहे open pores minimiser primer colour एसन्सचा, जे ऑल स्किन टाईप आहे, सिलिकॉन बेसमध्ये आहे, स्मूथ टेक्स्चर.
हां, ओके. अच्छा, सो all skin टाईपसाठीचा प्रायमर आहे आणि मेकअप एकदम व्यवस्थित बसतो ते.
Hello, all skin type आहे ना. हो हो, मेकअप व्यवस्थित ब्लेंड होतं.
ओके, याची प्राइस रेंज काय?
हा ना. याची प्राइस आहे 599, आफ्टर डिस्काउंट तुम्हाला 449.
449. ओके. त्याच्यानंतर नेक्स्ट.
त्याच्यानंतर आहे न्यू लॉन्च आहे याचा कलर एसन्सचा कॉन्टॉस्टिक आणि याच्यासोबत आहे ऑरेंज करेक्टर. हां, ही क्रीमी बेसमध्ये आहे.
अच्छा,
तुम्हाला अप्लिकेशन दाखवते याचा. खूप छान टेक्स्चर आहे याचा.
हे काय आहे? हे कॉन्टोर आहे का?
हा कॉन्टोर आहे, कॉन्टोरसाठी आणि हा लिक्विड कॉन्टोर पण क्रीम बेसमध्ये आहे.
अच्छा, पण हे लिक्विड कॉन्टोर आहे.
तुम्ही टेक्स्चर बघू शकता याचा, एकदम स्मूथ टेक्स्चर आहे, एकदम क्रीमी टेक्स्चर आहे.
अच्छा, एकदम स्मूथ आहे. राईट. ओके.
कॉन्टोरिंगसाठी किंवा कोणाचं डार्क स्टोन असेल तर त्यांच्यासाठी एक कन्सिलर म्हणून यूज होऊ शकतं.
हां, हां, हां. ओके.
आणखी त्याचंच हे दुसरं न्यू लॉन्च आहे corrector, Colour corrector ऑरेंजमध्ये.
Colour corrector. अच्छा.
स्पॉट्स वगैरे, डार्क स्पॉट्स तुम्हाला माहितीच असेल करेक्टरचा यूज.
हां, हां, हां. डार्क सर्कल्स तुमच्या डोळ्यांच्या खाली जर डार्क सर्कल्स असतील किंवा बऱ्याच जणांच्या तोंडाच्या जवळ काळपटपणा असतो, पिगमेंटेशन असतं, तर ते लपवण्यासाठी आपण कलर करेक्टर वापरतो.
हां,
याची प्राइस काय आहे?
याची प्राइस आहे 449ची MRP आहे.
अच्छा.
तुम्हाला डिस्काउंट करून हे येईल 337ला आफ्टर डिस्काउंट.
ओके, म्हणजे ऑलमोस्ट 350 पर्यंत तुम्हाला कलर करेक्टर मिळतोय.
हां, हो, आराम हो.
नेक्स्ट कोणतं प्रोडक्ट आहे?
नेक्स्ट आहे फाउंडेशन स्टिक. हे कलर एसेन्सचं मोस्ट ऑफ मुव्हिंग प्रोडक्ट आहे.
अच्छा.
Foundation stick All skin टाईपमध्ये आहे, मॅट फिनिशिंग.
okay. याची प्राइस काय आहे?
हां, याची प्राइस 399 आहे.
ओके.
तुम्हाला डिस्काउंट करून हे येईल 299ला.
अच्छा, म्हणजे जसं आपण शुगरची फाउंडेशन स्टिक बघितली होती ना, तशीच आहे ही कलर एसेन्सची, फक्त ते थोडंसं 1000च्या रेंजमध्ये आहे आणि हे ऑलमोस्ट तुम्हाला 250-300 पर्यंत याची रेंज जाते.
अफोर्डेबल 250च्या रेंजमध्ये.
नेक्स्ट कोणतं आहे?
नेक्स्ट आहे हा कॉम्पॅक्ट. हा कमी रेंजचा कॉम्पॅक्ट आहे कलर एसेन्सचा, जो मॅट फिनिशिंग लुक देतो.
ओके. अच्छा.
हां, आणि अफोर्डेबल आहे कस्टमरसाठी, एकदम डेलिव्हरी.
अच्छा. याची प्राइस काय आहे?
हा आहे 250चा. तुम्हाला डिस्काउंट करून हा मिळेल 188ला.
म्हणजे ऑलमोस्ट 200 रुपयांच्या आत तुम्हाला कॉम्पॅक्ट पावडर मिळते.
हो,
बरेच जण मेकअप सुद्धा नाही करत, फक्त कॉम्पॅक्ट पावडर लावतात.
हां, लेडीजसाठी.
तर अगदी स्वस्तात तुम्हाला कॉम्पॅक्ट पावडर मिळते. ही पण कॉम्पॅक्टच आहे का?
दुसरा हा पण कॉम्पॅक्ट आहे.
ओके.
याच्यामध्ये ना छोटे छोटे पार्कल्स आहे जे लाईटमध्ये वगैरे ते दिसून येतात.
हे कशासाठी यूज होतात ग्लिटर?
त्याचं टेक्स्चर तुम्हाला ही आईजवरती आयशॅडोज वगैरे साठी होतं यूज. मी तुम्हाला टेक्स्चर बघू शकता याचं.
अच्छा. हो.
सी.
मस्त. आणि हे निघत वगैरे नाही ना किंवा पडत नाही ना?
नाही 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 नाही, याची पार्कल्स वगैरे सेट होतात, हे पडत नाही, व्यवस्थित ऍप्लिकेशन होत आहे.
मस्त. हां, हे व्यवस्थित सेट होतंय. राईट. खूप सुंदर कलर्स सुद्धा आहे. त्यामुळे वेगवेगळे कलर्स घेऊन तुम्ही तुमचा छान आयशॅडो लुक क्रिएट करू शकता याने.
आयशॅडो लुक क्रिएट करू शकता, ॲज अ हायलायटर वगैरे ब्लश सारखाही यूज करू शकता तुम्ही.
येस.
हो, मल्टी यूज आहे.
हां, राईट. सो मल्टी यूज आहे याचं. याची रेंज काय? प्राइस काय याची?
याची रेंज 500ची रेंज आहे याची.
अच्छा.
तुम्हाला डिस्काउंट करून हे येईल 338 आफ्टर डिस्काउंट.
ओके, म्हणजे ऑलमोस्ट 350 अगदी स्वस्तात सगळे Makeup Products आहेत आणि 500-400च्या आतलेच प्रोडक्ट आहेत.
हां, 350च्या.
त्यामुळे तुम्हाला स्वस्तात जर तुमचं मेकअप किट तयार करायचं असेल तर तुम्ही कलर इसेन्सचे प्रोडक्ट्स नक्की ट्राय करू शकता. अशा पद्धतीने Crawford Marketच्या RR beauty world या शॉपमध्ये आज मी व्हिजिट केलं होतं आणि इथे भरपूर जी मेकअप रेंज आहे किंवा जी काही व्हरायटी आहे ती सगळी मी तुम्हाला दाखवली आहे. सो तुम्हाला सुद्धा समजा तुमची व्हॅनिटी तयार करायची असेल, तुम्हाला छान स्वस्तात Makeup Products घ्यायचे असतील तर या शॉपला तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता. ॲड्रेस मी व्हिडिओच्या स्क्रीनवरती सुद्धा ॲड्रेस दिला जाईल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला ॲड्रेस मिळून जाईल. सो येस, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका आणि Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा. पाहत रहा Lokmat Sakhi.